प्रभाग क्रमांक 26 परिसरातील सोरेगाव इथं समर्थ सोसायटीमध्ये ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामास प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे.
जुळे सोलापुरातील प्रभाग क्रमांक 26 मधील शेवटचा भाग म्हणून समर्थ सोसायटीची ओळख आहे. हद्दवाढ झाल्यापासून तिथे कोणत्याच सुविधा झाल्या नव्हत्या. तेथील नागरिकांनी सतत माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांच्याकडं पाठपुरावा केला होता. या समस्या लक्षात घेऊन शासनाच्या नगरोत्थान, मूलभूत सुविधा, गुंठेवारी निधीसाठी शासन दरबारी आणि आमदार सुभाष देशमुख यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर जवळपास 40 लाखांचा निधी उपलब्ध झाला आहे. त्यामुळे सदरच्या नगरात ड्रेनेजचा प्रलंबित प्रश्न मार्गी लागलाय आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे. यामुळे येथील रहिवाशांनी समाधान व्यक्त केलं.
हा जवळपास शेवटचा भाग आहे. तिथं मूलभूत सुविधा जवळपास 20-30 वर्षापासून प्रलंबित होत्या. इथले नागरिक विशेष करून आमचे मुद्दे साहेब, पावले साहेब, आता नवीन संचालकचे जे आहेत, हे सतत पाठपुरावा आमच्या करायचे. मग त्यासाठी आम्ही सतत पाठपुरावा करत होतो, त्याला आज यश आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे नगरस्थान, परत मूलभूत सुविधा, गुंठेवारी, खासदार फंडातून जवळपास 40 लाखाचा निधी उपलब्ध झालेला आहे व प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली आहे.
ड्रेनेजचं काम झाल्यानंतर शासनाच्या नगरोत्थान योजनेअंतर्गत रस्ते कामासाठी निधी मंजूर झालेला असून लवकरच रस्ते कामाला देखील सुरुवात होणार आहे, अशी माहिती माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी यावेळी दिली.
या प्रभागातली समस्या जवळजवळ आपला प्रभाग हा खूप मोठा आहे आणि शेवटचा प्रभाग असल्यामुळे खूप 254 नगर आहे. त्या नगरातील जवळजवळ मी आता 5 वर्षे निवडून आल्यापासून सातत्याने काम करतच आहे. जवळजवळ 254 नगरापैकी 170 नगरची कामं मी एकटीच केलेली आहेत.
नागरिकांनी देखील यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी विनोद बागल, रवींद्र पाटील, पंढरीनाथ येळे, सुनील मेंगाणे, बापूसाहेब गोरे, प्रकाश नरहिरे, मच्छिंद्र डोके, प्रतापेश्वर जाधव, विजय पावले यांच्यासह परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती.